नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज मी घरी आलोय, काय करणार आपले गहू कांदा मका भिजवायसाठी आणि दुसरी गोष्ट गायला कुटी करून ठेवायची आहे. तर कुटीसाठी आता थोडंसं मी मका दुसरी आहे, थोडी वाळलेली मका आहे ती तोडायची आणि उद्या कुटी मशीन आणि ती गडी येऊन ती कुटी करून ठेवायची त्यासाठी. आणि क मी मेंढराकडून कसा आलो आणि इथलं कसलं कसं काय आपलं म्हणजे नियोजन झालं इथलं, हे तुम्हाला संपूर्ण माहिती मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करतोय मी. व्हिडिओ आपला पूर्ण बघा आणि जर चांगला वाटला ना तुम्हाला, एकदम आवडला तर लाईक शेअर सबस्क्रायबर नक्की करा मित्रांनो. चला, मला जायचंय उद्या घरी, तर घरी कशासाठी जायचंय आणि का जाणार आहे आणि कसा जाणार आहे मित्रांनो, हेच तुम्हाला मी ह्या व्हिडिओतून दाव दावण्याचा प्रयत्न करतोय. तर एसटीने जाणार आहे आणि घरी काय प्रॉब्लेम आहे सगळं तुम्हाला सविस्तर पुढं समजेल आणि कशामुळे जाणार आहे. तर चला या जाऊ उद्या सकाळी. तर आलोय आता आपण एसटी स्टँडवर, एसटी स्टँडवर एसटीत बसलो, आता निघायचं डिगी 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 आता घराकडं. आणि घरी गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला सविस्तर कसं म्हणजे काय काय शेती आमची कशी काय काय नाही असे म्हणजे गहू कांद मका ही तुम्हाला संपूर्ण दावणार आहे आणि भिजावणं आहे. तर आता श्रीगोंद्याच्या स्टँडवर आलो आणि एसटीत बसलो. सरकारी एसटी महामंडळाची बस म्हणजे आपली ती लालपरी. आता त्या लालपरीत बसल्यावर काय तो आनंदच वेगळा. आनंद म्हणजे लहानपणी मी आईच्या हाताला धरून बोटाला धरून मामाच्या गावाला जायचो, त्यावेळेस मी एसटीत बसलो होतो. त्याच्यावर मी आज एसटीत बसलो या जवळजवळ झालं दहा बारा वर्ष झाले त्याला. तर इथनं आपली एक्सप्रेस हल्ली लालपरी. आता ही लालपरी म्हणजे काय, चेन्नई एक्सप्रेसच्याच तोडीत चालतीये, त्यामुळं आपल्याला काही टेन्शन नाही, एकदम निवांत खुर्चीवर बसलो आणि चाललोय आपलं घरी. आणि एका आजीबाईचं आधार कार्ड घरी राहिलं होतं, तिची होती म्हणजे त्याला तिकीट फ्री होती. त्याच्यावरून कंडक्टरची त्या आजीबाईची जोरदार भांडणं चालली होती. मी निवांत ऐकत चाललो होतो, एकदम असं खुर्चीवर बसून निहार कान पाडून ऐकत होतो बरं का. तर मित्रांनो हिरीव आलो का, हे फिटर आहेत आपले. तुमचं नाव काय?
चिमा.
चिमा. चिमा फिटर एकदम म्हणजे असं भारी माणूस आहे बाबा, बोलावले बोलावले इथे तर यांची ना आमची काय ओळख नव्हती काय नव्हती, दुसऱ्या जोडीदाराकडून नंबर घेतला. आणि हे आपले शंकर भाई, त्यांना आणलं होतं मोटर वर काढायसाठी. तेव्हा काही मोटर वर काढली होती, वायरीचा प्रॉब्लेम होता त्यामुळं चालू होत नव्हती. तर मग आता प्रॉब्लेम वगैरे सगळा काढलाय, आता विहिरीत मोटर सोडायची आणि करायची चालू. मोटरचा <clears throat> जो घोटाळा चालता ना तो घोटाळा काढलाय आणि मोटर केली चालू. तर मस्त सुंदर असं एकदम पाणी आला आता आपल्या आलंय शेतावर. आणि हे मका बघा अशी आली आपली. आणि इकडं कांदा येतो वर. तर पावसाळ्यात हेच रानाने होतो ना, उन्हाळ्यात चक्कर हे गहू आहे आपला.
तर अशा प्रकारे लय भारी गावाला आल्यावर भारी वाटलं. आणि तिकडं पलीकडचं जे मोकळं जे दिसतंय तुम्हाला पांढरं पांढरं, ते सगळं मोकळं रान आहे. तिकडं सगळं कुसाळच आहे आमच्या इकडं. त्यामुळं इथं काय मेंढरं आपल्याला ठेवता येत नाही, त्यामुळं बाहेर चारावच जावं लागतं. तर बऱ्याच दिवसातनं येणं झालं, जवळजवळ दोन तीन महिन्यातनं घरी. तर घरी आल्यावर असं एकदम फ्रेश वाटलं. आणि मित्रांनो महत्वाचं म्हणजे आहे ना, बाबाचं जरा बाबाला म्हणजे टाचचा प्रॉब्लेम असल्यामुळं मला आहे ना आजच्या उद्याचे दिवस भिजवून परत वाड्याला जायचंय. तर रात्रभर भिजवणार आहे मी एकटाच आता इकडं रानात. हो का इथं आजूबाजूला घर नाही दार नाही आमच्या बी रानात, तर <clears throat> जवळ म्हणजे वस्तीच नाही तर कुठं तरी सुद्धा इथं म्हणजे पायाखालचं रान असल्यामुळं प्रत्येकाचं भीती नसते कोणाचं झालं तरी. म्हणजे कुठं जरी शेत शेतीच्या कडेला जरी वस्ती नसली तरी रोजचं आपलं शेत असतं, त्यात भीती वाटत नाही मित्रांनो, कारण ते पायाखालचं रोजचं रान असतं. त्यामुळं तसंच माझ्या रानात मला बी एकट्याला अजिबात भीती वाटत नाही. तर मी रात्रभर दारी देणार आहे आणि उद्या दिवसभर भिजवणार आहे. जवळजवळ दोन दोन तीन एकर भिजवायचे, तीन एकर सगळं मिळून. तर भिजावलं की जायचं परवा दिवशी वाड्यावर मेंढरा का. अशा प्रकारे आपला गहू आलाय मित्रांनो. तर हा ह्यो जी गहू आहे ना, पेरताना मी इथं नव्हतो, मी गेलतो मेंढरं घेऊन पुढं हालून गेलती मेंढरं आपली. तर आम्ही तिकडं निघून गेल्यानंतर माझ्या भावाने हा गहू पेरला. आणि मा मी जी घरी यायचं कारण ते महत्वाचं म्हणजे विषय काय झाला मित्रांनो, आमचं माझा भाऊ जे होता ना, ह्यो घरी होता इथं. तर भाव अचानक फरार झाल्यामुळं मला इथं यावं लागलं भिजवायला, माणूस कोणी नव्हतं. आता मोटर त्यातमध्ये मोटरला काहीतरी झालं होतं, त्यामुळं वायरिंग जळली होती मोटरची, त्यामुळं मोटर चालू होत नव्हती. म्हणून मग मी आलो, मोटर चालू केली ते फिटर आणून. मग आता मोटर चालू केली आणि हे भिजवायचं दोन दिवस आणि परत वाड्याला जायचं. मग नंतर स्वाती काकी भिजवील, आमची वहिनी, स्वाती वहिनी. पाच वाजेपर्यंत पाच वाजल्यापासून मोटर चालू आहे मित्रांनो. आणि हळूहळू आता कडूस पडायला लागलंय, म्हणजे अंधार पडायला लागलाय आता. आता वाजलीत आहे सात वाजलीत आहे. तर गावा आपल्या आमच्या मुढाळ्या गावची लाईट दिसते हो काय लावणातनं. आणि माथ्यावर सरळच वर डोक्यावर चंद्र आहे, वर डोक्यावर बरं का. आता किती किती वाजलीत आहे आता, आता पावणे सात वाजले आहे, म्हणजे पावणे सात वाजता कम्प्लीटच माथ्या डोक्यावर आपल्या चंद्र असतो. थोडा नॉर्मल चार बोट खालतंय म्हणजे उगवत साईडला. तर आपण असा चंद्र ह्यो इकडं मावळ असतो आणि ही शुक्राची चांदणी, चंद्र आणि शुक्राची चांदणी. तर मित्रांनो घरी आलतो, मग घरी आता आता म्हणलं अनुबाई आहे, अनुबाई गेली ती माहेराला, तेव्हा म्हणलं आकूबाईची ना अनुबाईची गाठ भेट घेऊन यावं. तर इकडं आलो होतो रिषपेशाला, मोरगाव शेजारी गाव आहे पुरंदर तालुक्यात. आकूबाईची आणि अनुबाईची गाठ घ्यायला आलतो. तर ही आमची दाजी, लहान छोटे दाजी, अनुबाईची बारकी बंधू, मोठ्या बंधूचा वाडा तिकडं आमच्या तिकडंच आहे, आमचा वाडा आहे तिकडंच. तर आता भेट घेतली, आता जायचंय घरी. तर मित्रांनो आता मी निघालोय, अनुबाई इथंच राहणार आहे, आकूबाई बी इथंच राहणार आहे. रात्री आलतो, मस्तपैकी भेट बीट घेतली आणि आता निघालोय घरी. घरची कामं उरकायची आणि उद्या जायचंय वाड्याला. आता आकूबाई आमची राहते का नाही काय माहिती मला, बघू कसं होते जरा.
बाळा चल, पप्पाला बाय बाय कर, टाटा कर पप्पाला आपल्या.
तर आता चाललोय घरी. बाय बाय. जाऊ का की?
टाटा पप्पाला टाटा कर की.
जाऊ का? जाऊ का की? जाऊ का?
जायचंय वय तुला?
चल. अय्यो, आमची आकूबाई चल म्हणलं की लई खुश झाली लई.
जाते वय बाळा. आका
काहीच बोला ना.
ए बाई हो, पप्पा बरं जायचंय वय.
हम्म?
ए बाई
चल.
चल आपली, चल येतात मामाच्या घरी जाऊ.
घे रे जरा, घे
चल मामाच्या घरी आपली ताते बशी.
घे की घे
चल की. चल चल.
जा.
दाजी आहेत की? आणि चला मामा आहे की आपलं हो?
आता माझ्या बरं यासाठी रडती आकूबाई, आता काय तिला कसं काय नाही यायची. चल बर, चल चल चल. आता नाही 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 नगर रडून नेतो नेतो तुला.
गप रडू नको, चल.
मम्मीला राहून दे इथंच, आपण जाऊ. जायचं का? हम्म बर चल. जायचं का? हा नग बाबा, तू राहायचं, चल रा.
काय ग बाया, काय? हा
बर दर तिला घेऊन बस, आपण तिथं वाड्यावर जाऊ.
पप्पाला बाहेर काढ.
एकट्या बाहेर जाऊन दे की पप्पाला.
आणि आता मोरगाववरून आलो इकडं. घरी जाताना कानाडवाडी फाट्यावर आपलं बाळूमामाचं मंदिर आहे, तर जाता येता कधी बी दर्शन घेऊन जातो मी. तर मामाचं सुंदर असं दर्शन घेतलं आणि निघालोय आता पुढं. आपण ग- घरी जाऊन आपल्याला कुठी करायची. ट्रॅक्टर आलाय घरी तिथं वावरात. तर बाळूमामाचं मस्त एकदम सुंदर असं दर्शन झालं. तर बोला जय बाळूमामा. आणि मित्रांनो कमेंटमध्ये मला जय बाळूमामा असं म्हणजे पाठवा बाबा कमेंटमध्ये. व्हिडिओ आपला आवडला ना तर जय बाळूमामा एकदा कमेंटमध्ये लिहा. चला जय बाळूमामा. चला आता जाऊया डायरेक्ट मळ्यात. तिकडून निघालो डायरेक्ट थेटच शेतात आलो आणि इरीव गेलो आणि सिंगल फुईची मोटर चालू केली, कारण आज दिवसभर लाईट नाही त्यामुळे सिंगल फुईच बसवून घेतलंय ते. आणि मग चालू पाणी केलं, हे एक तुकडं भिजावलं आणि आता खालच्या तुकड्यावर मोटर दार मोडले. तर मका तोडणार गडी आली तर खाली मका तोडत्यात आणि ट्रॅक्टर पाठीमागून येणार आहे. तर असं पाटाने अगदी मंजूळ आणि पाणी चाललंय या. हा हो का, ह्या मक्कात उतरलं पाणी इथं. आता ही मका भिजाय चालली, आपण खाली जाऊ, ती गडी तोडती तर तिकडं मका तिकडं जाणार आहे. तर गाड्यांनी एक तुकडं बसावले. आता इकडं कांद्याचं खालच्या रानात का खाया टाकायचे, खाया थोडस टाकून घेतो आणि हे बी कांदा भिजवायचे ते. चला आता आपण आपण त्या मका तोडणाऱ्या गाड्याकडे जाऊ, कसं काय चाललंय त्यांचं बघूया. तर आलो विहिरीजवळ, पावसाळ्यात गच्च भरली होती विहीर, आता गेले खाली पाणी भर इथपर्यंत. इकडे चालू आहे मका तोडणी. तर अशा प्रकारे मका तोडून जागेवर त्यांनी बसवली एका जागेवर मस्त. आता दुसऱ्या वावरात जायचंय. ट्रॅक्टर येतोय पाठीमागे.
अशा प्रकारे आपली कुटीच करायची चालली मुरघासासाठी. आणि आपल्या गावातलं मित्र परिवार गाना, तर ह्याचा ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर आणि ट्रॉली आणि अभिजित फोपड्यांचं हे कुटी मशीन.
तर अशा प्रकारे मित्रांनो घरचं सगळं मी नियोजन व्यवस्थित केलं आणि उद्या आता मी वाड्याला जाणार आहे. तर आले आपला आता ट्रॅक्टर घरी जाऊन मग ट्रॉली खाली करायची. अशा प्रकारे ट्रॉली भरली फुल एकदम, थोडंसं राहिले ती आता घेऊन जाऊया घरी. तर चला, तर आलोय आता मित्रांनो घरी. तर घरापुढं ट्रॉली खाली केली आता कुट्टीची कुट्टी करून आणली आणि मस्तपैकी आणि सुंदर असा चार मुरघासाच्या बॅगा भरल्या मित्रांनो.
हा पाठव तिकडे.
कसा काय व्हिडिओ वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि आता इथं मी थांबतो.
हा.
जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.
काढा चारा ते काय टाक.